नमस्कार मित्रांनो, गणित बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण प्रश्न क्रमांक 6 गणित बुद्धिमत्तेचा भाग दुसरा यामधला पहा घड्याळमधला भाग दुसरा पाहणार आहोत. यापूर्वी घड्याळचा भाग पहिला झालेला आहे. जर तुम्ही पहिला भाग पाहिला नसेल तर तो भाग पाहून घ्या. आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न म्हणजे या दुसऱ्या भागामधला सहावा पहिला प्रश्न आणि आपल्या जे काही गणित बुद्धिमत्ता टॉपिक आहे यामधला घड्याळमधल्या टॉपिकमधला सहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी 11 वाजून 30 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्हाला घड्याळमधलं कोन सांगितलं असेल काट्यामधला त्यावेळेस 30 एच मायनस 11/2 गुणाकारामध्ये यम हे तुम्हाला सूत्र सांगितलं होतं पहिल्या भागामध्ये. पहिला भाग पाहून घ्या मित्रांनो, त्याच्यानंतर या भागाला सुरुवात करा. पहा या ठिकाणी आता 30 एच हे सूत्र लिहून टाका. 30ला 30 जशाच तसे, त्याच्यानंतर एच म्हणजे काय मित्रांनो तास, तास किती दिले तर आपल्याला 11 तास मायनस 11/2 जशाच तसे लिहायचे आहेत. त्याच्यानंतर मिनिट किती दिलेत मित्रांनो, मिनिट दिलेत आपल्याला 30, म्हणजेच काय करूया, 2 जर आपण 30ला भाग जर दिला तर म्हणजे काय करूया आपण डायरेक्ट 2 इथून या ठिकाणी काढून टाकूयात आणि या ठिकाणी गुणाकारामध्ये काय करूयात 30 करूयात. 30 ठिकाणी आपण 15 करूयात. का केलं तर तुमच्या लक्षात आलं का, म्हणजे या 2 जर या ठिकाणी पहा इथं जर 30 आपण लिहिले तर बे एक बे आणि 15 दोन्ही 30 म्हणजे मित्रांनो 15चा भाग जाईल, म्हणून या ठिकाणी 15 लिहिली. ठीक आहे, आता 15चा जर आपण गुणाकार जर केला तर पहा 15 1 15, 15 शिल्लक 5चा हातचा आला 1, परत 15 1 15, 15 आणि 1 16, 165 आला मित्रांनो याचा गुणाकार म्हणून मायनस. आता 11 त्रिक किती आलं मित्रांनो 33, म्हणजे 330 आलं आपल्या ठिकाणी. पहिला 11 आणि 30चा गुणाकार 330, 11 आणि 15चा गुणाकार किती आला 165. मग काय करूयात मित्रांनो, आता 330 मधून पहा या ठिकाणी काय करतो आपण 330 मधून 165 काय करूयात मायनस करूयात. आता पहा 165 मायनस केल्याच्या नंतर या शून्यामधून 5 जात नाही, म्हणून 3 मधला हातचा इथे घेतला, इथे झाली 10, 10मधून 5 गेला मित्रांनो 5 राहिला, किती राहिला 5 राहिला. त्याच्यानंतर या 3च्या ठिकाणी 2 झाला, या 3 मधला हातचा इथे घेतला झाले 12, 12मधून 6 गेला 6 राहिला आणि 2मधून 1 गेला 1 राहिला. 165 अंशाचा कोन या ठिकाणी असणार आहे. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा कोन तुम्हाला काढायचा असेल. त्याच्यानंतर पहा आता रमाचे घड्याळ, आता टाईप थोडासा चेंज झालेला आहे, पहिला भाग पाहून घ्या. या ठिकाणी पहा रमाचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावली तर बुधवारी सकाळी 9 वाजता त्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील. आता पहा रमाचे जे काही घड्याळ आहे मित्रांनो 5 सेकंद काय जातं समोर जाते, 5 सेकंद कसं समोर जाते. मग ते सोमवारी सकाळी किती वाजता वाजते 9 वाजता लावले, तर ते घड्याळ बरोबर लावलेली असेल तर बुधवारी म्हणजे सोमवार इथे लिहून घ्या सोमवार, सोमवारच्या नंतर पहा मंगळवार, मंगळवारच्या नंतर या ठिकाणी बुधवार.
आता पहा, सोमवारी सकाळी 9 वाजता लावली तर बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत, म्हणजे पहा सोमवारचे सकाळचे 9 ते मंगळवारचे सकाळचे 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. त्याच्यानंतर मंगळवारचे सकाळचे 9 तर बुधवारचे सकाळचे 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. म्हणजे या ठिकाणी 24 तास आणि या ठिकाणी 24 तास, म्हणजे एकूण तास किती झाले मित्रांनो? 48 तास. 24 आणि 24 किती झाले? 48 तास. म्हणजे सोमवारी सकाळी 9 ते बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत एकूण 48 तास झाले. मग रमाचे घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद समोर जातं. मग प्रत्येक तासाला 5 सेकंद समोर जात असेल तर 48 तासामध्ये ते किती समोर जाईल? 48 तासामध्ये ते किती सेकंद समोर जाईल? कारण की एका तासामध्ये 5 सेकंद समोर जातं. मग करायचा गुणाकार, 8 पंचे पंचे 8 40, 40ला 0, हा चाले मित्रांनो 4, परत 5 चौक 20, 20 आणि 4 मित्रांनो 24, म्हणजे 240 सेकंद या ठिकाणी ते घड्याळ समोर जाणार. किती? 240 सेकंद. मग 240 सेकंद जर समोर जाणार असेल तर आपल्याला माहिती आहे 1 मिनिट किती? 60 सेकंदाचा असतो. मग 240ला जर आपण 60नं भाग दिला, आता 60नं का भाग दिला तर 60 सेकंदाचा 1 मिनिट असतो, म्हणून आपल्याला याचं मिनिटामध्ये रूपांतर करायचं. म्हणून हा 0 कटला, हा 0 कटला, परत 6 1 6, 6 चौक 24, 6 चौक मित्रांनो 24, म्हणजे ते घड्याळ 4 मिनिट समोर जाणार आहे. किती? 4 मिनिट समोर जाणार आहे. म्हणजेच किती? 9 वाजून 4 मिनिटाचा वेळ दाखवणार आहे. कारण पहा सोमवारी सकाळी 9 वाजता लावले, म्हणजेच बुधवारी सकाळी 9 वाजून 4 मिनिटाचा वेळ या ठिकाणी दाखवणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, राजेशचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. जर सोमवारी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावली तर बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत त्यांच्या काट्यामध्ये किती अंशाचा किती वाजलेले असतील अशा स्वरूपाचा विचारले. पहा घड्याळ दिलेले, राजेशचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. जर सोमवारी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावली तर बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत त्याच्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. हे सुद्धा घड्याळ पहा 5 सेकंद समोर जाते. आता या ठिकाणी जर पाहिलं तर कोणवारी घड्याळ लावलं मित्रांनो? सोमवारी लावले. सोमवारी घड्याळ 8 वाजता लावले. त्याच्यानंतर सोमवारी सकाळी 8 ते मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तास, मंगळवारी सकाळी 8 ते बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत एकूण 24 तास. म्हणजे यामध्ये 24 तास झाले आणि या दोघांमध्ये 24 तास झाले, म्हणजे 24 आणि 24 झालं 48. मग एका सेकंदाला परत एका तासाला 5 सेकंद काय समोर जाते, मग याचंसुद्धा तेच येणार 240. मग हे 240 सेकंद आले म्हणून या ठिकाणी 60नं भागूयात. 60नं भागल्याच्या नंतर परत मित्रांनो 6 चौक 24, म्हणजे परत हे सुद्धा 4 मिनिटांनी समोर जाणार आहे, म्हणजे 8 वाजून 4 मिनिटाची वेळ या ठिकाणी दाखवणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं प्रश्न पहा, मोहनचे घड्याळ दर तासाला 10 सेकंद समोर जाते. जर सोमवारी सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावली तर शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत त्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील?
पहा, मोहनचं घड्याळ आहे मित्रांनो. मोहनचं घड्याळ दर तासाला 10 सेकंद काय समोर जाते, दर तासाला 10 सेकंद समोर जाते. मग त्यांनी कधी लावलं? सोमवारी सकाळी 10 वाजता. सोमवारी सकाळी 10 वाजता लावलं तर सोमवारच्या नंतर मंगळवार, मंगळवारच्या नंतर मित्रांनो बुधवार, बुधवारच्या नंतर गुरुवार, गुरुवारच्या नंतर शुक्रवार. हे झाले मित्रांनो आपले वार. आता काय म्हणते, सोमवारी सकाळी 10 ते शुक्रवारी सकाळची 10 वाजेपर्यंत. मग सोमवारी सकाळी 10 ते मंगळवारी सकाळी 10 वाजेपर्यंत एकूण किती तास झाले मित्रांनो? 24 तास. त्याच्यानंतर मंगळवारी सकाळी 10 ते बुधवारी सकाळी 10 एकूण किती तास झाले मित्रांनो? 24 तास. त्याच्यानंतर बुधवारी सकाळी 10 ते गुरुवारी सकाळी 10 वाजेपर्यंत एकूण 24 तास. ठीक आहे. त्याच्यानंतर गुरुवारी सकाळी 10 ते शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत एकूण 24 तास. एकूण किती मित्रांनो पहा, 1 2 3 4 म्हणजे 24 1 24 8 4 74 24 चौक 96, म्हणजे एकूण 96 तास या ठिकाणी घड्याळ ते समोर जाणार, म्हणजे 96 तास या ठिकाणी झाले, एकूण 96 तास झाले. म्हणजे सोमवारपासून शुक्रवार 10 वाजेपर्यंत एकूण 96 तास झाले. मग एका तासाला 10 सेकंद समोर जात असेल तर 96 तासाला किती जाईल? तर 96 तासाला जाईल मित्रांनो 96 गुणाकारामध्ये 10 म्हणजे 96 1 96 आणि 1 0 10 वरचा जशाच तसा. ठीक आहे, हे समजलं इथपर्यंत. मग आता काय करायचं, आता 96 60 म्हणजे मित्रांनो 960 सेकंद समोर गेलं. 960 सेकंद 96 तासामध्ये ते घड्याळ 960 सेकंद समोर जाते. मग सेकंदाचं रूपांतर आपल्याला तास याच्यामध्ये मिनिटामध्ये करायचं, म्हणून आपण याला 60 भाग देऊ. 0 1 0 0 शिला 0 कटला, म्हणजे आता या ठिकाणी 6 जर भाग जर दिला तर कितीचा जाईल पहा, 6 1 6. आता 9 मधून 6 गेला 3 राहिला, म्हणजे 6 6 36, म्हणजे 16चा भाग गेला. म्हणजेच मित्रांनो ते घड्याळ 16 मिनिट या ठिकाणी समोर जाणार, 16 मिनिट समोर जाणार, म्हणजे ते घड्याळ 10 वाजून 16 मिनिटाची वेळ दाखवणार. किती? 10 वाजून 16 मिनिटाची वेळ दाखवणार. कारण पहा, मोहनचे घड्याळ दर तासाला 10 वाजता 10 सेकंद समोर जाते. जर ते घड्याळ सोमवारी सकाळी 10 वाजता लावले तर ते घड्याळ शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत किती वेळ दाखवेल? तर ते या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो 10 वाजून 16 मिनिटाची वेळ या ठिकाणी दाखवणार आहे. पहा या ठिकाणी ऑप्शनमध्ये सुद्धा असेल तर पहा ऑप्शन 3 मध्ये दिले, पहा 10 वाजून 16 मिनिटाची वेळ. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पाहता, सीताचे या ठिकाणी शेताचे झाले तर सीताचे घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद. आता या ठिकाणी करेक्शन करून घ्या मित्रांनो, सीताच्या या ठिकाणी सीताचे, सीताचे, ठीक आहे, हे सीताच्या शेताचे झाले, हे थोडंसं करेक्शन करू घ्या. तर पहा सीताचे घड्याळ, सीताचे घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद मागे पडते. तर तिने सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावली असेल तर, बरोबर लावलेली असेल तर नंतर आमची म्हणजे ती घड्याळ 4 दिवसांनी ते घड्याळ ठीक 9 वाजता किती वेळ दाखवेल? 4 दिवसांनी म्हणते पहा ते घड्याळ, म्हणजे पहा सीताचे घड्याळ आहे, सीताचे घड्याळ पहा सोमवारी सकाळी किती 9 वाजता लावले, सोमवारी सकाळी किती तिने सोमवारी सकाळी 9 वाजता लावले, सोमवार पहा सोमवारी सकाळी 9 वाजता लावले तर ते घड्याळ 4 दिवसाच्या नंतर, म्हणजे 4 दिवसाच्या नंतर म्हणजे सोमवारच्या नंतर मंगळवार, मंगळवारच्या नंतर मित्रांनो बुधवार, बुधवारच्या नंतर गुरुवार, गुरुवारच्या नंतर शुक्रवार, म्हणजे 1 2 3 4 म्हणजे शुक्रवारपर्यंत. ठीक आहे, पहा 1 2 3 4 इथं काय म्हणते 4 दिवसाच्या नंतर, पहा 4 दिवसाच्या नंतर शुक्रवारपर्यंत.
मग सोमवारी सकाळी 9 ते मंगळवारी सकाळी 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. परत मंगळवारी सकाळी 9 ते बुधवारचे सकाळी 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. त्याच्यानंतर बुधवारचे सकाळचे 9 तर गुरुवारचे सकाळचे 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. त्याच्यानंतर गुरुवारचे सकाळचे 9 तर शुक्रवारचे सकाळचे 9 किती झाले मित्रांनो? 24 तास. म्हणजे 1 2 3 4 म्हणजे 24 चौक 96. इथे सुद्धा 96 तास झाले. मग पहा प्रत्येक तासाला 5 सेकंद समोर जातं. मग 96 तासामध्ये किती जाईल? मग 96 गुणाकारामध्ये 5 करा. 5 सक 30, 30 0, हात चाला मित्रांनो 3. परत 5 9 45, 45 आणि 3 किती झाले? 48. म्हणजे 480 सेकंद या घड्याळ ते समोर जाणार आहे. मागे पडते, सॉरी ते घड्याळ मागे पडते. पहा या ठिकाणी हा शब्द मागे पडते दिला, म्हणजे 480 सेकंद ते घड्याळ मागे पडणार आहे. मग मागे पडणार असेल तर आता आपण मिनिटामध्ये याचं रूपांतर करूयात. हा 0 कटला, हा 0 कटला. आता 6 जर याला जर भाग जर दिला तर पहा मित्रांनो 6 1 6 12 6 18 6 24 6 5 30 6 6 36 6 7 42 6 8 48 म्हणजे 8 मिनिट ते घड्याळ मागे पडणार आहे. पहा काय म्हणले, पहा सीताचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद मागे पडते तर ते घड्याळ 96 तासामध्ये किती पडेल? 480 सेकंद पडेल. 480 सेकंदाला आपण 60 भागलं तर मिनिटामध्ये येईल, तर मिनिटामध्ये किती? 8 मिनिट. म्हणजेच मित्रांनो ते घड्याळ पहा किती वाजता लावले? सकाळी 9 वाजता लावलेले. मग सकाळी 9 वाजता लावले असेल आणि 8 मिनिट जर ते घड्याळ मागे पडत असेल तर ते घड्याळ किती दाखवणार मित्रांनो? 8 वाजून 52 मिनिटाचा वेळ दाखवणार आहे. बरोबर आहे ना? कारण की 8 मिनिट ते मागे पडते आणि सकाळी 9 वाजता लावलेले, म्हणजे याचा अर्थ ते घड्याळ एकूण 8 वाजून 52 मिनिटाची वेळ या ठिकाणी दाखवणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा प्रश्न व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता पुढचं पहा, टाईप चेंज या ठिकाणी झाले. पहा आता या टाईपमध्ये आपण किती, तर या ठिकाणी पहा टाईप चेंज झाले मित्रांनो. आता आपण पहिल्या भागामध्ये काय पाहिलं आपण? घड्याळातील अंशात्मक कोन कसा काढायचा पहिल्या भागामध्ये पाहिलं. दुसऱ्या भागामध्ये आपण काय पाहत आहोत, म्हणजे घड्याळ मागं जात असेल, घड्याळ पुढं जात असेल, सेकंदाचा वेळ म्हणजे किती तासामध्ये किती फरक पडेल अशा स्वरूपाचं दुसऱ्या भागामध्ये पाहिलेले. आणि तिसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो आरशातील प्रतिमा आणि घड्याळातील जे काही आरशातील प्रतिमा असते ह्या प्रतिमा कशा काढायच्या. म्हणजे प्रश्न असे विचारला जाईल की घड्याळामध्ये 7:30 वाजले आहे तर आरशामध्ये त्या घड्याळामध्ये जर किती वाजलेले दिसतील, अशा स्वरूपाचे प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये म्हणजे तिसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. हा दुसऱ्या भागामधला आता टाईप चेंज झालेला आहे आणि दुसऱ्या भागामधला टाईप चेंजमधला मित्रांनो पहिला प्रश्न पहा. एक घड्याळ दर तासाला 6 सेकंद पुढे जाते व दुसरे घड्याळ दर तासाला, आता पहिल्या याच्यामध्ये काय दिलं तर फक्त एकच घड्याळ दिली होती. पहिल्या याच्यामध्ये काय दिली होती मित्रांनो? फक्त एकच घड्याळ दिली होती, ती मग मागे जाते पुढे जाते, 5 सेकंद मागं 5 सेकंद पुढं, अशा स्वरूपामध्ये मी तुम्हाला दुसऱ्या म्हणजे याच्या दुसऱ्या भागामधला जो काय पहिला आपला टाईप होता त्यामध्ये सांगितलं. आता दुसऱ्या टाईपमध्ये, दुसऱ्या भागाच्या दुसऱ्या टाईपमध्ये आपण काय पाहणार आहोत? दोन घड्याळं, म्हणजे एक घड्याळ 5 सेकंद समोर जाईल तर दुसरं घड्याळ 5 सेकंद मागं पडेल. मग ते घड्याळ लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये किती फरक पडेल, किती वाजता किती या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील, अशा स्वरूपाचे प्रश्न आपण आता या भागामध्ये पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे.
एक घड्याळ दर तासाला 6 सेकंद पुढे जाते व दुसरे घड्याळ दर तासाला 6 सेकंद मागे पडते. तर सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावली तर दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांच्यामध्ये किती फरक पडेल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलेले. आता पहा या ठिकाणी काय म्हणले, एक घड्याळ दर तासाला 6 सेकंद काय जाते मित्रांनो, 6 सेकंद पुढे जाते. म्हणजे पहिले घड्याळ 6 सेकंद पुढे जाते आणि दुसरे घड्याळ दर तासाला 6 सेकंद या ठिकाणी मागे पडते. म्हणजे पहा पहिले जे काय आपलं घड्याळ हे पहिलं घड्याळ 6 सेकंद काय जातं मित्रांनो समोर, म्हणजे प्लस होतं. दुसरं जे काही घड्याळ आहे दुसरं घड्याळ काय म्हणतं 6 सेकंद मागे पडतं, म्हणजे 6 मायनस आपण असं केलं. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का एका तासामध्ये या ठिकाणी 12 सेकंदाचा वेळ, या ठिकाणी 12 सेकंदाचा फरक पडत आहे. ठीक आहे, 12 सेकंदाचा फरक एका तासामध्ये पडत आहे. मग आता काय करायचं पहा या ठिकाणी किती वाजता लावलेले घड्याळ मित्रांनो, ते घड्याळ मागे पडते तर सकाळी 8 वाजता, सकाळी 8 वाजता लावले, सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावल्या. दुसऱ्या दिवशी पहा दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजेपर्यंत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात ठेवा, आता सकाळी 8 वाजता लावले, सकाळी 8 ते या ठिकाणी सकाळी 8 ते मित्रांनो रात्रीच्या 8 वाजेपर्यंत किती तास झाले, 12 तास झाले. आता रात्रीच्या 12 वाजल्यापासून, आता रात्रीच्या 8 वाजल्यापासून, रात्रीच्या 8 वाजल्यापासून सकाळचे 4 वाजेपर्यंत, म्हणजेच मित्रांनो 4 वाजेपर्यंत जर आपण पाहिलं तर पहा 8 वाजेपर्यंत रात्रीच्या 12 वाजेपर्यंत इथं 12 वाजले, 12 वाजेपर्यंत म्हणजे 4 तास झाले. परत 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत इथं 4 तास झाले. म्हणजेच मित्रांनो एकूण किती तास झाले तर हे 4, हे 4 आणि 4 8, 8 आणि 12 20, 20 तास या ठिकाणी झालेले. म्हणजे 20 तासामध्ये आपल्याला हा फरक काढायचा आहे. मग जर ते घड्याळ पहा पहिले घड्याळ, मग आपण काय करतो असं सुद्धा डायरेक्ट करू शकतो की 20 गुणाकारामध्ये 12 सुद्धा करू शकतो डायरेक्ट 12, कारण की एका तासामध्ये 12 सेकंदाचा गॅप यामध्ये पडत आहे. किंवा असं सुद्धा करू शकतो पहिले घड्याळ 20 पहा आता या ठिकाणी दोन्ही सुद्धा मी तुम्हाला करून दाखवतो, फक्त एवढं लक्षात ठेवा की 20 तासामध्ये आपल्याला 20 तासाचे या ठिकाणी एक घड्याळ 20 तासामध्ये 6 सेकंद समोर जाते, दुसरे घड्याळ 20 तासामध्ये या ठिकाणी 6 सेकंद या ठिकाणी 5 समोर जाते. म्हणजे एका तासाला मध्ये 6 तर 20 तासाला किती, मग 12 1 12, 12 2 24, 12 2 24 म्हणजे 240 सेकंदाचा गॅप या ठिकाणी पडणार आहे. ठीक आहे, मग 240 सेकंद म्हणजे याला आपण 60 भाग देऊयात. 60 भाग दिल्याच्यानंतर हा 0 कटला, हा 0 कटला, म्हणजे 6 1 6, 6 चौक 24, म्हणजेच मित्रांनो 4 मिनिटाचा, म्हणजे पहा 4 मिनिटाचा फरक या ठिकाणी पडणार आहे. पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले 4 मिनिटाचा फरक या ठिकाणी पडणार आहे. हे झालं मित्रांनो पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत काय करायची, दुसरी पद्धत लक्षात द्या. आता दुसऱ्या पद्धतीला काय करायचं पहा 20 तासमध्ये आपल्याला काढायचे. मग हे पहिलं घड्याळ पहा, हे आपण पहिलं घड्याळ काढूया. पहिलं घड्याळ काय करतं मित्रांनो पुढे जाते, किती पुढे जाते 6 सेकंद एका तासामध्ये. मग 20 तासामध्ये किती जाईल पहा 12 साइन दोन्ही 12, 120 सेकंद समोर जाणार. 120 सेकंद म्हणजे 2 मिनिट, 120 सेकंद म्हणजे 2 मिनिट समोर गेलं. आता दुसरं घड्याळ काय केलं 20 तासामध्ये म्हणजे एका तासामध्ये 6 सेकंद हे काय जातं मित्रांनो मागे पडते, हे मागे पडते, दुसरं मागे पडते. मग 20 तासामध्ये ते किती मागे पडेल तर 20 दोन्ही या ठिकाणी पहा 12 दोन्ही 40, म्हणजे एवढं सेकंद हे मागे जाणार. हे पुढे गेले पहा, हे पुढे गेलं आणि हे मागे गेलं.
म्हणजेच याचा अर्थ आता 120 सेकंद म्हणजे याला जर 2 जर भागलं तर कितीचा जाईल मित्रांनो या ठिकाणी 120. म्हणजेच मित्रांनो आता याला जर आपण 60 भाग दिलं, आता एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, मग 60 आणि 60 120 होते, म्हणजे हे 2 मिनिट पुढे जाणार, हे 2 मिनिट पुढे. आता याच्यामध्ये सुद्धा 120 सेकंद म्हणजे याचा अर्थ एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, मग 60 दोन्ही 120, याचा अर्थ हे सुद्धा 2 सेकंद काय काय 2 मिनिट काय मागे जाणार, म्हणजे हे 2 मिनिट पुढे जातं, हे 2 मिनिट मागे जाते, म्हणजे 2 आणि 2 किती 4, म्हणजे 4 मिनिटाचा गॅप यामध्ये सुद्धा पडलेला आहे. अशा स्वरूपामध्ये दोन्ही सुद्धा पद्धतीने तुम्ही काढू शकता, परंतु पहिल्या पद्धतीने जे काय सांगितलं तुमचा वेळ वाचू शकतो, दुसऱ्या पद्धतीने तुमचा वेळ या ठिकाणी जास्त जाणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचं घड्याळ पहा. एक घड्याळ दर तासाला 5 सेकंद पुढे जाते व दुसरे घड्याळ दर तासाला 10 सेकंद मागे पडते. तर सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावल्या तर दुसऱ्या दिवशी पहा या ठिकाणी काय म्हणते, दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता कितीचा फरक पडेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. पहा आता या ठिकाणी एक घड्याळ आहे दर तासाला, आता पहा पहिलं घड्याळ दर तासाला 5 सेकंद, 5 सेकंद पहा 5 सेकंद काय जाते समोर जाते, 5 सेकंद समोर जाते. आणि दुसरं घड्याळ 5 सेकंद पुढे जाते व दुसरे घड्याळ दर तासाला, आता हे दुसरं घड्याळ पहा दर तासाला 10 सेकंद, 10 सेकंद हे काय मित्रांनो मागे पडते, मागे पडते. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कळालं का, हे 5 सेकंद समोर जाते, हे 10 सेकंद मागे पडते, म्हणजे यामध्ये एकूण 15 सेकंदाचा गॅप एका तासामध्ये पडते. हे लक्षात आलं का तुमच्या, 15 सेकंदाचा गॅप यामध्ये पडते. ठीक आहे, कारण की हे 5 सेकंद मागं पडतं, हे 10 सेकंद नाही, हे 5 सेकंद समोर जातं, दुसरं घड्याळ 10 सेकंद मागं पडतं, म्हणजे हे 5 सेकंदाने मागं जाते, हे 10 सेकंदाने पुढं जाते, म्हणजे याच्यामध्ये किती 15 सेकंदाचा गॅप पडते एका तासाला. मग मित्रांनो आता एका तासामध्ये जर 15 सेकंदाचा गॅप पडत असेल तर आपल्याला काय म्हणले तर ते घड्याळ दोन्ही घड्याळ सकाळी 8 वाजता लावले, सकाळी 8 वाजता लावली तर बरोबर लावल्या दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत, म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी 8 वाजता लावली तर दुसऱ्या दिवशी, म्हणजे आपण जर उदाहरणार्थ सोमवारी सकाळी 8 वाजता लावलं, पहा सोमवारी सकाळी 8 वाजता लावलं तर मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत, मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत कितीची वेळ दाखवेल, म्हणजे सकाळचे 8 तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 8 म्हणजे 24 तास झाले. मग एका तासामध्ये जर ते घड्याळ 15 सेकंद या ठिकाणी एक घड्याळ पुढं जात आहे आणि एक घड्याळ मागं पडत आहे, म्हणजेच मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता 24 तासामध्ये पहिलं घड्याळ काय पुढे जाईल, म्हणजे 5 सेकंद काय जाईल समोर जाईल, 5 सेकंद समोर जाईल, याचा अर्थ 4 पंचे 20, 20ला 0, हातचे आले मित्रांनो 2, 5 2 10, 10 2 12, 120, 120 सेकंद, 120 सेकंद पहिलं घड्याळ समोर जाणार, 120 सेकंद म्हणजे 2 मिनिट समोर जाणार, हे लक्षात ठेवा. पहिलं घड्याळ 2 मिनिट समोर जाणार. आता दुसरं घड्याळ या 24 तासामध्ये, दुसरं घड्याळ या 24 तासामध्ये 10 सेकंद मागे पडते, म्हणजे हे घड्याळ मित्रांनो या ठिकाणी 200 24 तासामध्ये 10 सेकंद म्हणजे 24 गुणाकारामध्ये 10 जर केलं तर मित्रांनो येते 240. 240 सेकंद हे काय मागे पडणार आहे, म्हणजे 240 सेकंद मागे पडणार. म्हणजेच मित्रांनो याचं मिनिटामध्ये रूपांतर जर केलं तर हा शून्य कटला, हा शून्य कटला, 6 चौक 24, म्हणजेच मित्रांनो हे 4 मिनिट मागे पडणार, दुसरं 2 मिनिट समोर जाणार, म्हणजे या ठिकाणी हे 2 मिनिट समोर जाणार, हे 4 मिनिट मागे पडणार, म्हणजे याच्यामध्ये कितीचा गॅप पडणार, 6 मिनिटाचा गॅप या ठिकाणी पडणार आहे. किती, 6 मिनिटाचा गॅप, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न पहा, निशाचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद मागे पडते व पृथ्वीचे घड्याळ दर तासाला 15 सेकंद पुढे जाते. जर दोघांचे घड्याळ सकाळी 6 वाजता बरोबर लावल्या, दुसऱ्या दिवशी 6 वाजता घड्याळामध्ये कितीचा फरक पडेल, किती मिनिटाचा फरक पडेल, अशा स्वरूपाचं गणित आहे. आता पहा मित्रांनो, निशाचे घड्याळ आहे म्हणजे निशाचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद मागे पडते. आता पहिलं घड्याळ आपण पहिलं घड्याळच म्हणूया, पहिलं घड्याळ 5 सेकंद काय मित्रांनो, 5 सेकंद, हे 5 सेकंद मागे, हे पहिलं घड्याळ 5 सेकंद मागे जाते. आणि दुसरं घड्याळ म्हणजे पृथ्वीचं घड्याळ म्हणजे दुसरं घड्याळ दर तासाला 15 सेकंद पुढे जातं, 15 सेकंद या ठिकाणी 15 सेकंद पुढे जाते, म्हणजेच दुसरं घड्याळ 15 सेकंदांनी काय जातं, समोर जातं. म्हणजे एका तासामध्ये याच्यामध्ये किती 20 सेकंदाचा गॅप पडते. ठीक आहे, 20 सेकंदाचा गॅप. मग आपल्याला काय म्हणले, दुसऱ्या दिवशी या ठिकाणी काय म्हणलं बा, जर दोघांचे घड्याळ सकाळी 6 वाजता बरोबर लावल्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे सकाळी 6 आजचे तर दुसऱ्या दिवशी 6 म्हणजे 24 तासामध्ये, मग 24 तासामध्ये याच्यामध्ये कितचा गॅप पडेल अशा स्वरूपाचा आपल्याला विचारले. मग मित्रांनो एका तासामध्ये दोघांच्या घड्याळामध्ये 20 सेकंदाचा या ठिकाणी फरक पडत आहे, 20 सेकंदाचा फरक पडत आहे. 24 तासामध्ये कितीचा फरक पडेल पहा, 24 दोन्ही 48, 24 दोन्ही 48 आणि हा शून्य जशाच तसा, म्हणजे 410 सेकंदाचा गॅप या ठिकाणी पडणार आहे. म्हणजे 410 सेकंद याचा अर्थ या ठिकाणी आपण काय करूयात, 60नं भाग देऊयात म्हणजे मिनिटामध्ये जाईल. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 6 8 मित्रांनो, 6 8 48, 6 8 48 म्हणजे 8 मिनिटाचा या ठिकाणी फरक पडणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक मित्रांनो किती दिले तर ऑप्शन क्रमांक 1 दिलेले या प्रश्नाचं उत्तर. किंवा असं सुद्धा दिलं जाईल की मग पहिलं घड्याळ किती वाजलेले दाखवेल, दुसरं घड्याळ किती वाजलेले दाखवेल, हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. तर असं जर विचारलं तर काय करायचं, आता पाय 24 तासामध्ये म्हणजे पहिलं घड्याळ किती 5 सेकंद समोर जातं, मग 5 सेकंद 24 तासामध्ये जातं, याचा अर्थ याला काय करूयात 5 न गुणूयात. 24 तासामध्ये किती जाईल तर 5 चौक 20, 20ला 0 हातचे आले मित्रांनो 2, परत 5 दोन्ही 10, 10 2 12, 120 सेकंद समोर जाणार, म्हणजे मित्रांनो 2 मिनिट हे समोर जाणार. मग पहिलं घड्याळ म्हणजे निशाचं घड्याळ किती वाजलेलं दाखवेल, तर निशाचं घड्याळ आता किती वाजता लावलं, सकाळी 6 वाजता लावलं, म्हणजे 6 वाजून 2 मिनिट एवढी वेळ या ठिकाणी हे पहिलं घड्याळ दाखवणार आहे. कधी कधी किती वाजले हे सुद्धा दाखवलं. आता गॅप जर पाहिलं तर 8 मिनिटाचा गॅप पडत आहे. मग पहिलं घड्याळ किती 6 वाजून 2 मिनिटाची वेळ दाखवून, आता दुसरं घड्याळ 24 तासामध्ये एक घड्याळ किती 15 सेकंद या ठिकाणी मागे पडतं, 15 सेकंद पहा मागे पडतं. मग याला जर आपण 15 जर भाग दिला तर 15 चौक 60, हातचे आले 6, 15 1 15 30, 30 आणि 6 36, म्हणजे 360 सेकंद या ठिकाणी मागे पडेल. म्हणजे या ठिकाणी हा शून्य कटला, हा शून्य कटला, म्हणजे हे घड्याळ पहा 6 मिनिट पुढं जाईल, 6 मिनिट मागं जाईल, सॉरी 6 मिनिट मागं जाईल. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून 6 मिनिट मागं जाईल. याचा अर्थ ते घड्याळ 7 वाजून 54 मिनिटाची वेळ दाखवेल. 7 वाजून 54 मिनिटाची वेळ या ठिकाणी ते घड्याळ दाखवणार, 7 वाजून 54 मिनिटाची. म्हणजे दुसरं घड्याळ 15 सेकंद जर मागं पडत असेल तर 24 तासामध्ये म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता, सकाळी 6 वाजताची या ठिकाणी सकाळी 6 वाजता बरोबर लावलेले पहा, सॉरी सकाळी 6 वाजता बरोबर लावलेले पहा, सकाळी 6 वाजता म्हणजे पहिलं घड्याळ पहा 6 वाजून 2 मिनिटाची वेळ दाखवणार, म्हणजे 6 वाजता लावलेले. दुसरं सुद्धा घड्याळ पहा 6 वाजताच लावलेले. मग हे 6 वाजता लावलं असेल तर पहा पहिलं घड्याळ आपल्याला 2 सेकंद समोर जाते आणि दुसरं घड्याळ जर पाहिलं तर 24 तासामध्ये किती 15 आपण केलं तर म्हणजे 6 सेकंद, 6 सेकंद या ठिकाणी काय 6 मिनिट मागे पडते, 6 मिनिट मागे पडते. याचाच अर्थ मित्रांनो ते घड्याळ 5 वाजून 54 मिनिटाची, 5 वाजून 54 मिनिटाची वेळ दाखवणार आहे. म्हणजे 5 वाजून 54 मिनिटं. याचा अर्थ मित्रांनो पहा 6 वाजण्यासाठी याच्यात 6 मिनिट कमी आहेत आणि याच्यात 6 वाजून 2 मिनिट जास्त झाले आहेत. म्हणजे या ठिकाणी पहा 8 मिनिटाचा गॅप पडत आहे. म्हणजे जर असं जर तुम्हाला विचारलं तर निशाच्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील तर 6 वाजून 2 मिनिट झालेले असतील. त्याच्यानंतर पृथ्वीच्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतील तर 5 वाजून 54 मिनिट झालेले असतील. म्हणजे कधी कधी तुम्हाला याचा फरकसुद्धा विचारला जाईल मिनिटामध्ये, किंवा कधी कधी पहिल्या घड्याळामध्ये किती वाजले, दुसऱ्या घड्याळामध्ये किती वाजले असं सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक, त्याच्यानंतर पुढे पाहता आता घड्याळातील आरशातील प्रतिमा आपण दुसऱ्या भागामध्ये पाहूयात. घड्याळातील आरशातील प्रतिमा दुसऱ्या भागामध्ये पाहूयात. म्हणजे एका घड्याळामध्ये जर 11:30 वाजले असतील तर त्या घड्याळामध्ये आरशासमोर जर धरले तर किती वाजतील हे आता आपण मित्रांनो तिसऱ्या भागामध्ये पाहूयात. आता आपण मित्रांनो तुम्हाला एक पहिल्या भागामध्ये काय पाहिलं होतं, अंशात्मक कोन कसा काढायचा काट्यामधला हे आपण पाहिलं पहिल्या भागामध्ये कोन. दुसऱ्या भागामध्ये काय पाहिलं तर घड्याळामध्ये एक घड्याळ 5 सेकंद समोर जात आहे, दुसरे घड्याळ 10 सेकंद मागे पडत आहे. तर या ठिकाणी हे प्रश्न कसे सोडवायचे आपण दुसऱ्या भागामध्ये पाहिलं. आता आपण घड्याळ टॉपिकच्या तिसऱ्या भागामध्ये कोणातील अंशात्मक म्हणजे घड्याळामध्ये आरशातील प्रतिमा किती दाखवेल या स्वरूपामध्ये, जर उदाहरणार्थ तुम्हाला जर म्हणलं 7:30 वाजलेले असतील तर हे घड्याळ जर आरशासमोर जर धरले तर किती वाजलेले दिसतील अशा स्वरूपात जर प्रश्न जर विचारला तर पहा या ठिकाणी याचं उत्तर कसं काढायचे तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये कळणार आहे. ठीक आहे, आता ह्या भागामध्ये कसं तर आपण यामध्ये एक घड्याळ समोर जाते, एक घड्याळ मागं पडत आहे, किंवा एक घड्याळ 2 तास समोर जातं तर 24 तासामध्ये ते किती जाईल अशा स्वरूपामध्ये आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत दुसऱ्या भागामध्ये. तर आशा करतो मित्रांनो दोन्हीसुद्धा भाग व्यवस्थितरित्या तुम्हाला समजले असतील. त्या भागावर चांगल्या प्रकारे रिव्हिजन करा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण घड्याळातील तिसऱ्या भागामध्ये आपण आरशातील प्रतिमा कशा पाहायच्या हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.